मध्ये न जाता, त्या टेक्निकल गोष्टीमध्ये न जाता, मला वाटतं एक सीट जी आपल्या देशभरात आता चर्चेत आहे ती म्हणजे मुंबई उत्तर पश्चिमची. आमचे उमेदवार आणि खरं तर जिंकलेले खासदार अमोल कीर्तीकरजी इथे बसलेले आहेत. त्यांच्या सीटमध्ये 4 तारखेलाच रात्रीपर्यंत आपल्याला माहिती आहे पुढे मागे चाललं होतं. मग कधी असं वाटलं की एक मताने जिंकले, मग कधी वाटलं 600 मताने जिंकले, मग नक्की सीट आपल्या हातातून गेली कशी, काय गडबड झाली, काय गफलत झाली. आणि त्याच्यानंतर गेले 10 दिवस साधारणपणे 5 जूनपासून चर्चा सुरू आहे. काल परवाकडे देखील पेपर्समध्ये असेल, बातम्यांमध्ये असेल, आपल्याच माध्यमातून वेगळे वेगळे त्याच्यात रिपोर्ट्स येत आहेत. मग आत फोन कोणी घेऊन गेलं होता का, कोणाच्या फोनवर OTP आला होता का, कोणी काही तिथे गडबड करण्याचा प्रयत्न केला का. आपल्या सर्वांना माहिती आहे की हे सगळे विषय घेऊन कोर्टाची लढाई तर सुरू होणारच आहे, कारण ही सीट आम्ही जिंकलेलो आहोत, हक्काची आहे आणि मुंबईकरांनी जो निकाल दिलेला आहे हुकुमशाहीच्या विरोधात तो जग जाहीर आहे. पण ह्याच्यात जी गडबड झाली आहे त्याच्यात काही टेक्निकल गोष्टी आम्ही आपल्यासमोर मांडू इच्छितो. आमच्यासोबत अर्थात शिवसेनेचे नेते आहेत, उपनेते आहेत, आमचे उमेदवार आहेत, पण आज अनिल परब साहेब आपल्याला सर्वांना सांगणार आहेत की काय नक्की झालं तिथे आणि ह्या निवडणुकीच्या निकालावर आणि निवडणूक आयोग जी आम्ही आधीपासून म्हणजे ह्याच गोष्टीत नाही तर आमच्यासोबत जो निकाल दिला गेला होता, आमच्या बाबत जो निकाल दिला गेला होता, पक्षाच्या बाबत असेल, चिन्हाच्या बाबत असेल, आम्ही सांगितलं होतं की EC म्हणजे इलेक्शन कमिशन नसून एंटायरली कॉम्प्रोमाइज्ड हे असं आहे. देशात काही काही नेते असंही बोलले होते की ते कुठच्या कोणाच्या पक्षाच्या ऑफिसमधून चालतं का, हे देखील संशय होते. आणि आपण विचार करा, हे सगळी गडबड करून देखील इंडिया आघाडी असेल त्यांनी एवढे चांगले आकडे प्राप्त केलेले आहेत. जर ही गडबड नसती झाली तर सरकार बदलं असतं. तरी देखील याच्यात जास्ती वेळ न घेता मी विनंती करीन अनिल परबजी यांना की जे आपल्याला